आपण पाहत आहात प्रेस मीडिया न्यूज पाच डिसेंबर रोजी सकाळी आठच्या दरम्यान भरधाव वेगानं जाणाऱ्या टिप्परच्या धडकेनं तेहतीस वर्षा मोहम्मद नाजिम अब्दुल मजीद सौदागर राहणार शाहीन कॉलनी अकोट याचा मृत्यू झाला पोलीस सूत्रांनुसार मोहम्मद नाजिम हा मोटरसायकल अकोटवरून अकोट वरून पोपटखेड इथं जात होता त्याचवेळी समोरून गौण खनिजाची वाहतूक करणारा टिप्पर क्रमांक डब्ल्यू बी एकोणचाळीस ए नव्वद तेहतीस येत होता मृतक मृतक मोहम्मद वाडीजवळ धडक दिली मृतामध्ये गंभीर जखमी झाला त्याच्या मित्रांनी त्याला तातडीनं ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले टिप्परचा चालक स्वतःहून अकोट ग्रामीण पोलीस स्टेशन मध्ये हजर झाला त्याच्या विरोधात विविध कलमान्वय गुन्हा नोंदवून त्याला अटक करण्यात आलेली आहे भरधाव वेग आणि अपघाताची मालिका सातपुडाच्या पायथ्याशी गौण खनिजांची खदाणी आहे त्यामधून गिट्टी डब्बर मुरुम यांचा पुरवठा टिप्परद्वारे केला आहे दररोज एकशे अठ्ठावीस टिप्परद्वारे वाहतूक होते अशी नोंद आहे पण प्रत्यक्षात सुमारे दोनशे ट्रिप होत असाव्यात असा जानकरांचा अंदाज आहे या टिप्परचा वेग अतिशय जास्त असतो अनेक टिप्पर व परप्रांतातील आहेत तसेच त्यांची स्थिती देखील खराब आहे बऱ्याच चालकांकडे वाहन चालकांचा परवाना देखील नाही त्यामुळे या मार्गावर अपघात होत असतात पोलिसांनी व आरटीओ वाहनाची तपासणी केल्यास अनेक टिप्पर कालबाह्य झाल्याचं आढळून येईल जास्त ट्रीप मारण्याच्या नादात चालक लोकनागरिकांच्या जीवावर उठला असल्याचं दिसून येते